जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी अविनाश पाटील, मुंबई पोलीस. मित्रांनो, ही व्हिडिओ मुंबई cp या याबद्दल आहे. ज्यांनी मुंबईला फॉर्म भरलाय त्यांनीच फक्त ही व्हिडिओ बघा, कारण की ही व्हिडिओ फक्त स्पेशल मुंबईसाठी. मित्रांनो बघा, तुम्ही बघितलं असेलच आता मुंबई cp ला टोटल एक हजार बासष्ट जागेंची वाढ झालेली. तर याचा तुम्हाला फायदा होईल का? तर मी तर बोलतोय तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होणार आहे. बघा, जेव्हा तुम्ही फॉर्म भरला तेव्हा तुम्हाला चोवीसशे एकोणसाठ जागा होत्या, त्याच्यामध्ये आता एक हजार बासष्ट जागेंची वाढ झाली. टोटल आता जागा झालेल्या आहेत छत्तीसशे एकावन्न, बरोबर. आता तुम्हाला ग्राउंडच्या मेरिटमध्ये पण सुद्धा तुम्हाला तुमची मेरिट कमी जाईल आणि जी फायनल मेरिट असेल ती सुद्धा कमी जाईल, पण तरी पण तुम्हाला अभ्यास करावा लागेलच. बघा कसं आहे माहिती आहे का, जेव्हा चोवीसशे एकोणसाठ जागा होत्या तेव्हा एकशे सतरा मुलांमध्ये तुम्हाला एक तुमची पोस्ट काढायची होती, पण आता ती कॉम्पिटिशन अशी आलेली आहे का सत्तर ते एकाहत्तर जागेमध्ये तुम्हाला एक जागा काढायची. म्हणजे तुम्हीच बघा किती जागेचे तुम्हाला किती जागा कमी झालेल्या आहेत, म्हणजे तुम्हाला खूप सारी कॉम्पिटिशन कमी झालेली आहे. याचा तुम्हाला फायदा शंभर टक्के होणार आहे. जे पण तुम्हाला तुमची ग्राउंडची मेरिट असेल त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा फरक जाणवेल, त्याच्यानंतर फायनल मेरिट असेल तिच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फरक जाणवेल. पण मला काय बोलायचं आहे का, तुम्ही जो अभ्यास असेल, ग्राउंड असेल तो एकदम व्यवस्थितपणे ठेवा. तुम्ही तुमची जी ओपनची मेरिट आहे तीच मला ओपनच्या मेरिटमध्येच माझं सिलेक्शन झालेलं पाहिजे असं तुम्ही विचार करा आणि तशा प्रकारे अभ्यास करा. जेव्हा आम्ही आम्ही मागच्या भरतीमध्ये पोलीस झालो तेव्हा पण एकशे वीस मुलांमधनं एक पोस्ट काढायची होती, अशी कॉम्पिटिशन होती. पण आता तुम्हाला सत्तर मुलांमधनं एक कॉम्पिटिशन काढायचं म्हणजे तुम्हाला खूप सारं सोपं झालेलं आहे. आणि मागच्या भरतीमध्ये जे एक मार्काने दोन मार्काने वेटिंगला होते, त्याच्यानंतर त्यांना समांतर आरक्षण आहे, उदाहरणार्थ होमगार्ड झाले, स्पोर्ट्समॅन झाले, भूकंपग्रस्त झाले, जे समांतर आरक्षणवाले आहेत सर्वांना खूप म्हणजे खूप फायदा होणार आहे. कारण की लागोपाठ तिसरी भरती आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला एक हजार बासष्ट जागेंची वाढ म्हणजे तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. समान होमगार्ड होमगार्डवाल्यांना विशेष करून सांगतो की ही जी भरती आहे ना, तुम्हाला या भरतीमध्ये शंभर टक्के खूप सारं खूप फायदा होणार आहे. याच्यानंतरच्या भरतीला तुम्हाला फायदा होईल का नाही होईल ते तर माहीत नाही, पण या भरतीमध्ये होमगार्ड जे आहेत त्यांना भरपूर असा फायदा होणार आहे. म्हणून मित्रांनो, मी पण होमगार्डमधून सिलेक्शन झालो होतो. जे पण माझे होमगार्ड बांधव आहेत त्यांना मला सर्वांना सांगायचं आहे का तुम्ही सध्या ड्युटी बाजूला ठेवा आणि तुमचा जो टार्गेट आहे, जो आपलं स्वप्न आहे पोलीस व्हायचं, त्याच्याकडे भर द्या. जर तुम्ही आता त्याच्याकडे लक्ष दिलं तर येणाऱ्या तुमची येणाऱ्या भरतीमध्ये तुमची पोस्ट रोखण्यासाठी तुम्हाला कोणीही थांबवणार नाही. अशा प्रकारेच अभ्यास करा. आणि मित्रांनो बघा, ही व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. आपला एकच हेतू आहे का आपल्या गावाकडील मुलांना याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, ते यावर्षी या भरतीमध्ये लागले पाहिजेत. तुम्हाला मित्रांनो, आपण पोलीस भरतीच्या माहितीसाठी आपण एक व्हॉट्सअपवर चॅनल बनवलं आहे, त्याच्यावर आपण फक्त पोलीस भरतीविषयीची जी पण माहिती असेल ती आपण त्या चॅनलवर टाकत असतो. त्या चॅनलला जॉईन व्हा. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तुम्ही सर्वांनी जॉईन व्हा. त्याच्यावर फक्त अभ्यास असेल, ग्राउंड असेल किंवा जी पण भरतीविषयी चर्चा असेल त्याच्यावर ती केली जाते. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.